तर आता आमची आज्ञा निघालेली आहे तुळजापूरला. तर आता आम्ही पहिलं दर्शन घेणार आहोत तुळजापूरचं. आज्ञा कुठे चालली तू? तुळजापूरला. चला आता आता आपण पहिलं दर्शन घेणार आहोत, ते आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आता आम्ही मंदिराकडे पोहोचत आहोत. तर हे बघा, ओटीचं सगळं सामानचे दुकान आहे तिथे, छान छान. हे सगळं ओरिजिनल कुंकू आहे इकडे तुळजापूरला, म्हणजे हळद कुंकू आणि कलर कुंकू. हा, आता आम्ही पोहोचतोय मंदिराच्या प्रवेशद्वारला. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचं तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही दे श्री तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी प्रवेशद्वार आहेत. एका प्रवेशद्वारास राजे शहाजी महाद्वार तर दुसऱ्या दरवाजाला राजमाता जिजाऊ महाद्वार असे नाव देण्यात आलेले आहे. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर गोमुख तीर्थ येथे दर्शनाला जाण्यापूर्वी भाविक येथे स्नान करतात, तसेच हातपायही धुतात. त्यानंतर समोरच कल्लोळ तीर्थ आहे. देवीच्या स्नानासाठी तीन तीर्थ एकत्र आली असे कल्लोळ तीर्थाच्या बाबतीत सांगितले जाते. मंदिराच्या मुख्य द्वारापाशी उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक आहे. येथेच आदिशक्ती, आदिमाया व अन्नपूर्णा देवीचे मंदिरही व त्याचबरोबर आदिमाया आदिशक्ती पाठीमागे मातंगी देवीचे मंदिर असून श्री दत्त मंदिर, येमाई देवी, जेजुरा खंडोबा मंदिर ही मंदिरात लक्ष वेधून घेतात. आता गाभाऱ्यात जातोय, जास्त गर्दी आहे. हो, हे आता दर्शनाला जायचंय. ही लाईन आहे सगळी, मुखदर्शन आणि धर्मदर्शन. देवीचं छबी ना ते बघा. ही आता चालले दर्शनाला. आता आम्ही दुसऱ्या मज प दुसऱ्या मजल्यावर आलोय आणि ही एवढी गर्दी आहे आज, तरी अंदाजे अडीच ते तीन तासाची लाईन आहे दर्शन घेण्यासाठी. आता तुम्ही पाहत असाल देवळामध्ये लाईन ही बघा सोडतायत, हळूहळू सगळेजण चालतायत. आता आम्ही पण आता लाईनीमध्ये हळूहळू चालतोय. थोडा वेळ अर्धा एक तास लाईन थांबवलेली.
तर आता आम्ही धर्मदर्शन म्हणजेच मुख्य गाभाऱ्याकडे जातो. धर्मदर्शन आहे मुख्य गाभारा. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याचा दरवाजा चांदीच्या पत्र्याने मढविला असून त्यावर सुरेख असे नक्षीकाम करण्यात आलेले आहे. येथे श्री तुळजाभवानीची प्रसन्न आणि तेजस्वी काळ्या पाषाणाची मूर्ती दिसून येते. तीन फुटाची उंचीची ही स्वयं मूर्ती स्वयंभू आहे. अष्टभुजा महिषासूर मर्दिनी सिंहासनावर उभी असून मस्तकाच्या मुकुटातून केसांच्या बटा बाहेर आलेल्या आहेत. आई आईच्या आठ हातात त्रिशूळ, बिचवा, बाण, चक्र, शंख, धनुष्य, पानपात्र आणि राक्षसाची शेंडी आहे. पाठीवर बाणाचा भाता असून देवीच्या मुखाच्या उजव्या व डाव्या अंगाला चंद्र व सूर्य आहेत. तुळजाभवानीचा उजवा पाय महिषासूर महिषासूर राक्षसावर तर डावा पाय जमिनीवर दिसून येतो. दोन पायांमध्ये महिषासूर राक्षसाचे मस्तक आहे. श्री तुळजाभवानी देवीची मूर्ती चल मूर्ती आहे व ती स्वयंभू आहे. होमाचा भस्म मिळतो. आज्ञा आता देवळाला प्रदक्षिणा घालणार आहे. हे बघा आज्ञा प्रदक्षिणा घाल, चला चला प्रदक्षिणा.
त्यांच्या पैसे बी नाही म्हण नंबर.
हे आहे मंदिर आपलं आणि इकडून सगळेजण लाईनीतून दर्शन घेऊन बाहेर येतात.
ही बघा, या आज्ञा बघा मस्ती कशी करते. चालू आहे. हे रेणुका माता मंदिर आहे. त्यानंतर लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे.
ते तसंच असतंय, तुम्ही ता- तासभर थांबलं तरी
हे आहे आपलं मल्हारी मार्तंड मंदिर.
तासभर थांबलं तरी येतच असते, लोक जातच असतात.
तर आमची प्रदक्षिणा कंप्लीट झालेली आहे. तर अशा प्रकारे आमचं दर्शन छानपैकी झालेलं आहे. आज्ञाचं पण दर्शन झालेलं आहे. तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद. धन्यवाद करा. बाय. असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणारच आहोत. चला पुढच्या व्हिडिओसाठी.